नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे यांचा सर्वात मोठा विजय, निवडणूक आयोगाचा सर्वात मोठा निर्णय, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. ठाकरे गटाला निवडणूक आयोगाकडून मोठा दिलासा मिळालेला आहे. भारतीय निवडणूक आयोगाने शिवसेना युबीटी पक्षाला सार्वजनिक निधी स्वीकारण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला आता निधी स्वीकारता येणार आहे. उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगात याबाबतची मागणी केली होती. उद्धव ठाकरेंची ही मागणी निवडणूक आयोगाने मान्य केलेली आहे. त्यामुळे नक्कीच ही ठाकरे गटासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी मानली जात आहे, कारण निवडणूक आयोगाने पहिल्यांदा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निर्णय घेतलेला आहे. दरम्यान याआधी देखील शरद पवार गटाला देखील निधी स्वीकारण्याची परवानगी मिळालेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत परत एकदा ठाकरे गट मुसंडी मारेल का? कोणाला किती जागा मिळतील कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.